अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि आज या, या ठिकाणी आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळीपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सकाळी सत्रामध्ये या ठिकाणी हबप रामजी महाराज ढोक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यानंतर या ठिकाणी रक्तदान असेल, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, असे विविध समाजच्या उपयोगी असणारे कार्यक्रम घेऊन या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त होतं त्यानिमित्त या ठिकाणी जमलेली जी कार्यकर्ते आहेत त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव आज चार दिवसापासून चालू आहे, पण सकाळीपासून या ठिकाणी रांग लागलेली आहे आणि शुभेच्छा देत आहेत.
आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांचे लाडके नांदेड शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांना आज आमच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं उदंड निरोगी आयुष्याच्या हार्दिक हार्दिक अनंत कोटी शुभेच्छा. आई तुळजाभवानी चरणी आम्ही सर्व त्यांचे चाहते वर्ग, इष्टमित्र, मित्रपरिवार सर्वांच्या वतीनं आई तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना, आमचे साहेब येत्या वाढदिवसाला आमदार होऊन त्यांच्या नावासमोर आम्हाला आमदार माननीय श्री आनंदराव पाटील बोंढारकर साहेब हे नाव लागावं आणि आमची सर्वांची इच्छा पूर्ण व्हावी अशी आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप काही शुभेच्छा सर्व गावकरी गावकरींच्या वतीने, संपूर्ण नांदेड दक्षिण परिवाराच्या वतीने, नांदेड दक्षिण मतदारसंघ, सर्व शिवसेना परिवार, तसेच आमच्या प्रतिज्ञा मतिमंद निवासी विद्यालयातर्फे सुद्धा आदरणीय साहेबांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण इथे दक्षिणचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री अनिल पाटील यांच्या मित्रमंडळातर्फे नाही का त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. आज इथे जवळपास नाही का हजारोच्या लाखोच्या संख्येने माता भगिनी, बंधू भगिनी आणि जवळपास नाही का भरपूर शिवसैनिक असे नाही का जमा झाले होते.
त्यांच्यानंतर अनिल पवार मित्र मंडळ आम्हीच कमी पडलो तर कुठं त्याचा नाही का वाटा आम्ही पूर्ण भरून काढू. आज जे नाही का हेमंत भाऊ पाटील यांनी नाही का आशीर्वाद देऊन जे नाही का पूर्ण नाही का भविष्याचं नाही का त्यांना जे दिलं आशीर्वाद की भावी आमदार व्हावेत, शंभर टक्के आमदार झालेत.
या ठिकाणी नांदेड दक्षिण असतील, उत्तर असतील, उत्तरमधील जनता देखील आलेली आहे, दक्षिणमधील देखील जनता आलेली आहे. सकाळपासून या ठिकाणी रांग लागलेली आहे शुभेच्छा देण्यासाठी. पाटील, काय सांगणार होता?
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे काही मला जनतेने, माझ्या मित्रपरिवारांनी, पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे काही प्रतिसाद दिलेला आहे त्याचा मी ऋण कधीही फेडू शकत नाही. उत्स्फूर्त असा प्रतिसाद मलाही वाटलं नव्हतं की इतके लोक या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी येतील. कारण तर मी आज खरंच मी गहिरो ग गहिवरून गेलो, भावनिक झालो, कारण तर इतके लोक माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जमले. हरिभक्त पारायण रामरावजी महाराज ढोक यांचं कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी पार पडला. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सांप्रदायिक वारकरी मंडळीने या ठिकाणी त्या त्यांच्या कीर्तनाचा स्फूर्तपणे असा आनंद घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. मी तर म्हणेन की खरंच पांडुरंगाची कृपा आहे, इतके लोक माझ्यावरती प्रेम करतात हे सुद्धा मला आजच मला कळालं की खरंच आपल्यावरती सुद्धा लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम करतात.
या ठिकाणी आनंदराव पाटील बोंढारकर यांचा वाढदिवस सकाळीपासून अतिशय उत्साहात संपन्न झाला आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडकोनीव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.